Hey hello guys, welcome back to my YouTube channel. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मजेत असाल गाईज. तर मी पुन्हा एकदा आलेले आहे नेत्राला गाडी शिकवायला ना. आजचा तिचा लास्ट दिवस आहे. तर आज मी तिला शिकवणार आहे की स्पीड ब्रेकरवरती गाडी कशी चालवायची आणि डबल सीट पण कशी चालवायची गाडी. डबल डबल सीट तर ऑलरेडी येतेच तिला, तुम्हाला दिसलीच असेल माझ्या ब्लॉगमध्ये कालच्या. तर आज पुन्हा एकदा मी तिला स्पीड ब्रेकरवरती कशी चालवायची ते शिकवणार आहे. तर तुमच्या पण माहितीचा हा आहे ब्लॉग, तर कंटिन्यू करा गाईज आणि बघा आज नेत्रा स्पीड ब्रेकरवरती गाडी घेते की नाही नक्की ते बघाच आणि कंटिन्यू करा. स्पीड ब्रेकरवर थोडासा ब्रेक, थोडासा ब्रेक पाहिजे, ब्रेक पाहिजे हातावरती, कंटिन्युअस पाहिजे, नॉर्मल. तर गाईज मी आज नेत्राला शिकवणार आहे स्पीड ब्रेकरवरनं कशी गाडी घ्यायची. चल, ब्रेकवरती हात, स्टँड काढ, स्टँड, हा घे. स्पीड कमी आणि ब्रेकवरती हात. जमलं व्यवस्थित? सावकाश सावकाश घे. हा जमलं का? काय अवघड वाटलं? पुढे पण स्पीड ब्रेकर आहे. ब्रेक लय पण नको दाबू, नॉर्मल ब्रेक. स्पीड कमी पाहिजे, स्पीड कमी, स्पीड कमी. हा जमलं. आणि गाडी हा इकडे तिकडे बॅलन्स बिघडला नाही पाहिजे. काय सरळ गाडी घ्यायची, बॅलन्स करायचा. ब्रेक जास्त दाबला, ब्रेक सोड. हा तर गाईज मी आज नेत्राला शिकवणार आहे स्पीड ब्रेकर वरती कसं चालवायचं आणि थोडंसं ट्रॅफिक मध्ये पण गाडी डबल सीट कशी चालवायची ते शिकवणार आहे. तर तुम्ही माझ्या ब्लॉग मध्ये बघा. पुन्हा एकदा स्पीड ब्रेकर आलेला आहे. गाडीचा स्पीड कमी, कमी स्पीड, स्पीड थोडा कमी पाहिजे. हा थोडासा स्पीड कमी, नॉर्मल. हा चला, ट्रॅफिक पण आहे थोडस. पुन्हा एकदा स्पीड ब्रेकर आला. स्पीड कमी, स्पीड कमी, औच, स्पीड कमी पाहिजे थोडीशी. पुढे पण स्पीड ब्रेकर आहे, सावकाश गाडी, स्पीड कमी पाहिजे आपला. हम्म घे, स्पीड कमी, नॉर्मल. हा व्हेरी गुड, जमला, छान जमला. आता अशी चालेल, स्पीड कमी आणि रेस थोडासा नॉर्मल. रेस पण कमी पाहिजे, स्पीड ब्रेकवरती हात पाहिजे कंटिन्यू.
तर घे आता, घे. इंडिकेटर लावलेला आहे, हॉर्न द्यायचा समोरच्यांना पण. हा, टर्न मारायचा. हा, व्हेरी गुड, जमला. इंडिकेटर बंद. हा, परत आपल्याला स्पीड ब्रेकर आलेला आहे बघ समोर. स्पीड ब्रेकर वरती स्पीड थोडा कमी. हा हा, जमलं व्यवस्थित. हा घे, बॅलन्स बी कुठे द्यायचा नाही अजिबात. परत थोडे स्पीड ब्रेकर, ब्रेक वरती हात, स्पीड थोडा नॉर्मल कमी. हा हा, जमला, बॅलन्स नाही बिघडला. पुन्हा एकदा आपल्याला पुढे स्पीड ब्रेकर आलाय. स्पीड कमी, स्पीड कमी. हा हा, चांगला. चला तर गाईज, आज नेत्राला मी स्पीड ब्रेकर वरती पण कशी गाडी चालवायची ते पण शिकवली आणि शिकवत आहे. मी डबल सीट बसलेले आहे बघा. डबल सीट घेऊन पण ती मला स्पीड ब्रेकर वरती पण घेत आहे एकदम व्यवस्थित, बॅलन्स न बिघडता. तर चला माझा ब्लॉग बघा, अजून तुम्हाला दिसेलच. हा चलो, सावकाश आपली गाडी घ्यायची. स्पीड ब्रेकर आलाय, स्पीड कमी. हा चलो, व्हेरी गुड. सरळ सरळ लेफ्ट लेफ्ट साईडने घ्यायची आपली गाडी थोडी थोडी. घे घे, इथून घे, तिथून घे. हा, इथे स्पीड ब्रेकर नाही. घे घे, सरळ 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 घे, लेफ्ट घे, लेफ्ट लेफ्ट. हा हा, परत स्पीड ब्रेकर आलेला आहे. हा छान, घे
लाईट लावलेली आहे ना.
हळूच, स्पीड कमी, ब्रेकवर हात. हा हा हा, स्पीड कमी असला ना तर गाडी जिकडे तिकडे बॅलन्स बिघडत नाही.
तर गाईज इथे खूप सारे स्पीड ब्रेकर आहेत शिकण्यासाठी. बॅलन्स बिघडला अशी वाकडे तिकडे गाडी घ्यायची नाही, वाकडे तिकडे अजिबात गाडी घ्यायची नाही, मागून येणारे आपल्याला ठोकतात मग. हा तर गाईज आज मी नेत्राला आणलेला आहे थोडंसं ट्रॅफिक मध्ये. तर बघू शकते नेत्रा कशी गाडी चालवते. जाती नेत्रा पुढे, सावकाश जा, स्पीड ब्रेकर बघ. तर गाईज बघा किती छान पद्धतीने गाडी चालवते ट्रॅफिक मध्ये पण नेत्रा, आणि स्पीड ब्रेकर वरती पण स्वतः चालवत आहे गाडी. तर गाईज बघा इकडे नेत्रा स्पीड ब्रेकर वरनं पण छान पद्धतीने गाडी घेऊन आलेली आहे. नेत्रा जमताय? थांबवती का जाती? जमलं तुला स्पीड ब्रेकर? एकटीला जमलं ना छान? जातीयस का घेऊ येऊ डबल सीट?
डबल सीट मला थोडा त्रास.
त्रास होतोय ना, कारण की तुला प्रॅक्टिस करायला लागेल ना अजून. तर जा मग चालू तू, फक्त बॅलन्स बिघडू द्यायचा नाही. नाही बिघडत ना बॅलन्स? नाही ना? जा व्यवस्थित इंडिकेटर लावायचं, हॉर्न द्यायचा, मागं पुढं बघायचं आणि टर्न मारायचा काय. हा जा सावकाश. तर गाईज नेत्राला अजून नवीनच आहे आणि स्पीड ब्रेकर वरती गाडी चालवायला नाही जमत, शक्यतो बऱ्याच जणाला नाही जमत, तिला तरी छान पद्धतीनं जमते. आणि कारण की आज मे बी तिचा सातवा दिवस आहे, तर सातव्या दिवसामध्ये तिची एवढी छान प्रोग्रेस आहे, तुम्हाला ते दिसत असेल ब्लॉगमध्ये. आणि खूप चांगल्या पद्धतीनं गाडी चालवते तिनं. आणि कोणाला पण डबल सीट स्पीड ब्रेकर वरती पण घ्यायचं म्हणलं ना तर प्रॉब्लेम होतोच, बॅलन्स बिघडतो. तिचं पण थोडंसं तसं होतंय, बॅलन्स बिघडतोय, पण तरी ती कव्हर करते आणि बरोबर गाडी चालवते एकदम स्पीड ब्रेकरवरती पण एकदम छान पद्धतीनं. तर येते ती आता स्वतःच गाडी चालवते आणि ट्रॅफिकमध्ये पण तुम्हाला दिसत असेल ट्रॅफिक पण आहे आणि रात्रीचा टाइम आहे, तरी पण ती छान पद्धतीने गाडी चालवते गाईज. तर गाईज बघा नेत्राने किती छान पद्धतीने स्पीड ब्रेकरवरती पण गाडी घेतलेली आहे. तर गाईज इकडे बघा नेत्रा इथे पण स्पीड ब्रेकरवरनं कशी गाडी घेते ती, व्हेरी गुड. बघा किती छान पद्धतीनं स्पीड ब्रेकरवरनं सुद्धा गाडी घेतलेली आहे आणि ट्रॅफिक मध्ये चालवते गाडी एकदम. तर गाईज आज नेत्राचा लास्ट दिवस आहे आणि तिला परफेक्ट शिकवली गाडी मी. कशी शिकवली नेत्रा गाडी?
बहुत अच्छे से सिखाया है.
हा तिला मराठी नाही येत, म्हणजे तिला ना कॉन्फिडन्स नव्हता की एवढ्या लवकर गाडी शिकणं वगैरे, पण खूप लवकर ती गाडी पण शिकली. खूप ऍक्टिव्ह आहे नेत्रा. फक्त आता प्रॅक्टिस करायची तो घरी.
हो.
स्पीड ब्रेकर वरती पण छान जमते, सगळं जमते चांगलं, आता काय टेन्शन नाही आहे ना.
हो.
खुश आहे?
हो.
हॅपी? हॅपी. तर काय चला माझा हा ब्लॉग इथं स्टॉप करते मी आणि परत तुम्हाला नेक्स्ट माझा कस्टमर जे असेल ते तुम्हाला दिसेलच माझ्या ब्लॉगमध्ये. आणि माझा हा ब्लॉग इथंच थांबवते आणि चला भेटू परत नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye, good night, take care. Bye कर नेत्रा.
बाय.